नमस्कार, मी वैष्णवी, MCN NEWS च्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
पाहूयात सविस्तर बातम्या. महावितरणाच्या वतीनं ग्राहकांवर लादलेला अन्यायकारक अधिकार आणि वाढीव देयक तातडीनं मागे घ्यावेत अशी मागणी शिवसेना नेते जिल्हा प्रमुख भास्करराव आंबेकर यांच्या नेतृत्वामध्ये करण्यात आली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं जालना शहरातील मस्तगड येथील महावितरणाच्या कार्यालयामध्ये जाऊन महावितरणाचे कर्मचारी अभियंता व्यंकटेश पेन्शनवार यांना घेराव घालून प्रचंड घोषणाबाजी करत महावितरणाच्या या धोरणाचा निषेध केलेला आहे. सदरील अधिभार तातडीनं मागे घेण्याची जोरदार मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. यावेळी उपजिल्हा प्रमुख देवनाथ जाधव, महिला आघाडीच्या अध्यक्षा मंगल मेटकर, वैद्यकीय आघाडीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश राऊत, जिल्हा परिषद माजी सदस्य बबनराव खरात, शहर प्रमुख बाला परदेसी, घनश्याम खाकीवाले, दुर्गेश कोठडीवाले, विधानसभा संघटक दीपक रणवरे आदी पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी जिल्हा प्रमुख आंबेकर यांनी म्हटलं आहे की महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी महाराष्ट्र यांच्याकडून आकारण्यात येणारे वीज देयकांमध्ये सामान्य घरगुती ग्राहकांवर असह्य आर्थिक भर टाकण्यात येत असल्याची बाब सर्वत्र निदर्शनात येत आहे. मासिक शेहेचाळीस युनिट इतका अल्प वापर असूनही देयकाची रक्कम सुमारे आठशे चोपन्न इतकी होत आहे. त्यामध्ये निव्वळ ऊर्जा शुल्क अंदाजे चारशे रुपये असून उर्वरित रक्कम ही विविध अधिभार आणि स्थिर शुल्काच्या स्वरूपात आकारली जाते. ऊर्जा शुल्क, वाहन शुल्क, प्रसारण शुल्क, बिलिंग शुल्क, इंधन समायोजन अधिभार, स्थिर शुल्क, त्यासोबतच विविध कर आणि अधिभार यांच्या आकारणीमुळे सामान्य ग्राहकांवर अतिरिक्त भार येत आहे. औद्योगिक आणि व्यापारी ग्राहकांवर लावण्यात आलेले अधिभार प्रत्यक्षात घरगुती ग्राहकांवर लादले जात आहे. विशेषत्वाने निदर्शनास आणून देणं आवश्यक आहे की स्मार्ट मीटर बसवण्याची योजना प्रत्यक्षात खाजगी कंपनीच्या फायद्यासाठी राबवण्यात आलेली असून यातून सामान्य नागरिकांना बिल काढणं, चुकीचं रीडिंग आणि ग्राहक सेवा होणाऱ्या त्रुटी यामुळे अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. या संदर्भातील तक्रारींची दखल घेतली जावी आणि तातडीनं स्वतंत्र चौकशी करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
तर आज आपण महावितरण कार्यालयात निवेदन दिलेले आहे, काय प्रमुख मागण्या आहेत यामध्ये?
नाही, महावितरण कार्यालयामध्ये निवेदन दिलंय, कारण की महावितरण विभागाने जे अन्यायकारक धोरण सध्या महाराष्ट्रामध्ये राबवणं चालू आहे, यामध्ये एक वेगळा अधिभार हा ग्राहकावर लावला, त्यामुळं जास्तीचे बिल हे आमच्या विद्युत ग्राहकांना येत आहेत. दुसरी गोष्ट की स्मार्ट मीटर, स्मार्ट मीटर मुळातच ही कॉन्ट्रॅक्टर लोकांच्या भल्यासाठी राबवण्यात येणारी ही योजना आहे. आज अनेकांना मीटर फॉल्टी दाखवून म्हणजे कितीतरी अधिक पटीनं हे वीज आकारणी केल्या जात आहे. अशा वेगवेगळ्या मुद्द्यांवर आम्ही आज वीज मंडळाचे कार्यकारी अभियंता यांच्या भेटी यांना भेटून त्यांच्या कानावर हा सर्व प्रकार घातलेला आहे आणि वीज मंडळाने आपलं धोरण बदललं पाहिजे. खरं तर वीज ग्राहक सर्वसामान्य माणसांच्या हिताचं धोरण राबवणारं हे वितरण कंपनीचं धोरण असलं पाहिजे. दुर्दैवाने आज अनेक आपण बघतोय, अनेक ग्राहकांना या शहरामधल्या या जिल्ह्यामधल्या अनेक लोकांना वीज वितरणाच्या कारभारामुळे खूप मानसिक त्रास होतो. आज ग्रामीण भागामध्ये अनेक ठिकाणी डीपी ही नादुरुस्त आहेत, त्या डीपीमधले ऑइल वगैरे कमी झालं, कॉन्ट्रॅक्टर लोकांना वास्तविक काम दिलेलं आहे, पण कॉन्ट्रॅक्टर लोक हे त्या शेतकऱ्यांनाच या डीपी इथं आणायला लावतात, त्याची बिलं उचलून घेतात, कधी कधी त्यांना खर्चही करावा लावतात त्या ट्रान्सफॉर्मर दुरुस्तीसाठी आणि बिल मात्र, कारण की कॉन्ट्रॅक्टर नेमलेले असताना ही जबाबदारी त्या कॉन्ट्रॅक्टरची आहे की ज्या विभागाचं काम आपल्याकडे दिलेलं आहे त्याचं मेंटेनन्स हे व्यवस्थितरित्या केलं पाहिजे. अशा वेगवेगळ्या प्रश्नांवर शहरामध्ये अनेक प्रश्न आहेत आणि विशेष करून वीज बिल जे वाढीव येत आहे त्या अनुषंगाने आम्ही आग्रहपूर्वक आज मंडळाच्या या कार्यालयावर आम्ही निवेदन देऊन मागणी केलेली आहे.
अ, पुढची भूमिका काय असणार आहे सर आता?
पुढची भूमिका सातत्याने शिवसेनेची एकच भूमिका आहे की जनतेच्या हितासाठी सातत्याने रस्त्यावर उतरायचं, आंदोलनं करायची, अधिकाऱ्यांना घेराव घालून एक दबाव तयार करायचा आणि जनतेचे प्रश्न सोडवायची. प्रश्न जर सुटत नसतील तर अधिक तीव्रतेनं पुन्हा अधिकाऱ्यांकडे आणि मंडळाकडे मागणी करायची.
महानगरपालिका प्रशासनाकडून नागरिकांना स्वच्छता ॲप मोबाईलमध्ये डाउनलोड करण्याचं आवाहन करण्यात आलंय. शिवाय क्यू आर कोडचा पर्याय देखील देण्यात आलेला आहे. क्यू आर कोड स्कॅन करून नागरिकांनी आता स्वच्छता संदर्भात तक्रारी देखील करता येणार आहे. जालना शहरातील नागरिकांना स्वच्छतेसंदर्भात विविध प्रकारच्या तक्रारी नोंदवण्यासाठी स्वच्छता ॲप सुरू करण्यात आले. या ॲपमध्ये खालील तक्रारी नोंदवण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे, ज्यामध्ये तक्रारीसोबत आपण फोटो देखील अपलोड करण्याची सोय करण्यात आलेली आहे. सेप्टिक टँकचा ओव्हरफ्लो, गटारी स्वच्छ करणे, मृत प्राणी, कचरापेटी स्वच्छ नाही, कचऱ्याचे ढिगार, घंटागाडी किंवा कचऱ्याची गाडी आलेली नाही, केर काढलेला नाही, सार्वजनिक प्रसाधनगृहामध्ये विद्युत पुरवठा नाही, सार्वजनिक प्रसाधनगृहामध्ये पाणी नाही, सार्वजनिक प्रसाधनगृहामध्ये ब्लॉकेज, सार्वजनिक स्वच्छता, उघड्या मॉनहॉलविषयी तक्रार, रस्त्यावर साचलेले पाणी, सेप्टिक टँकमधील मैल उघड्यावर टाकणे, बांधकाम आणि रोड, रस्त्यावरचा कचरा, उघड्यावर कचरा जाळणे, उघड्यावर मलविसर्जन करणे, उघड्यांवर लघुशंका करणे, नागरिकांनी तक्रारीसोबत तक्रारीचे निवारण आणि जिओ लोकेशन दिल्यास स्वच्छता निरीक्षकांना प्राप्त तक्रारीचे निराकरण करणे सोपे जाते. जिओ लोकेशन मिळाल्यामुळे ठिकाण निश्चित करून तक्रार निवारणासाठी आवश्यक उपाययोजना करता येतात. जालना शहर महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की त्यांनी गुगल प्ले स्टोअरवरून स्वच्छता ॲप डाउनलोड करावे किंवा क्यू आर कोड स्कॅन करून आपल्या मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन डाउनलोड करून आपल्या परिसरामध्ये किंवा उद्भवलेली तक्रार या ॲपमधून पोस्ट करावी.
की आता स्वच्छतेत आणखीन भर पडावी या दृष्टिकोनातून महानगरपालिकेने काय स्वच्छता ॲप असं जारी जारी केलंय काय?
हो, अ, माननीय आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली जालना महानगरपालिकेने स्वच्छता ॲप हे पब्लिकसाठी ओपन केलेलं आहे. यामध्ये नागरिक अ, हे ॲप डाउनलोड करून वेगवेगळ्या प्रकारच्या वीस तक्रारी किंवा कंप्लेंट आहेत त्या करू शकतात. जसे की एखाद्या ठिकाणी घंटागाडी आलेली नसेल, रस्त्याची सफाई झालेली नसेल किंवा एखाद्या पब्लिक टॉयलेटमध्ये काही सुविधांची कमतरता असेल, स्वच्छता झाली नसेल, कचऱ्याचे ढीग साठले असतील, अशा प्रकारच्या वीस कंप्लेंट आहेत त्या तयार अ, करू शकतात. शिवाय त्या ॲपवर तुम्ही जवळचे सी टी पी टी म्हणजेच पब्लिक टॉयलेट जे आहे ते लोकेट करू शकता, अ, जर कोणाला गरज भासली तर. तर अ, प्रत्येक नागरिकांनी अ, हे ॲप डाउनलोड करावे आणि तुमच्या कंप्लेंट ज्या आहेत त्या त्यावर रजिस्टर कराव्या, त्यांची तत्काळ दखल घेतली जाईल आणि निराकरण केलं जाईल. अ, हे मी जालना महानगरपालिकेद्वारे आवाहन करते.
तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपली गद्दारी लपवण्यासाठी आणि मनोज जरांगे यांच्या झुंडशाहीला बळी पडून आदेशावरून अध्यादेश काढलेले आहेत असा आरोप ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी केलाय. आज पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी हे आरोप करत मराठ्यांना पंचावन्न हजार बोगस कुणबी दाखले दिले आहेत असंही बोललंय. पाहूयात.
देशासाठी घातक आहे. खरं तर आपण सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संविधानानुसार लोकशाही पाळणारे लोक आहोत, परंतु या राज्यामध्ये आमच्यासारखे लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांना वेठीस धरून आमच्या कुठल्याही मागण्याकडे या राज्य सरकारचं लक्ष नाही. आणि जे कोणी जर गुंडगिरी आणि दादागिरी करत असणाऱ्या लोकांच्या दबावाला बळी पडून हे राज्य सरकार अध्यादेशवर अध्यादेश काढत चाललंय, याचा प्रथम आम्ही निषेध करतोय. गेल्या सरकारमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने सुद्धा अतिशय जे अध्यादेश काढता येत नाहीत ते अध्यादेश जरांगेच्या झुंडशाहीला बळी पडून अध्यादेश काढले. खरं तर जरांगेची झुंडशाही आणि स्वतःची गद्दारी झाकवण्यासाठी एकनाथ शिंदेने हे उचललेलं पाऊले, मराठा समाजाला जवळ करण्यासाठी उचललेलं पाऊले. परंतु कुठलाही मुख्यमंत्री एका जातीचा नसतोय. तुम्ही एक समाज जवळ करण्याच्या नादात छोट्या छोट्या जाती संपवण्याचं काम केलंय. आज ज्या घटकामध्ये आज ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकामध्ये प्रतिनिधित्व करण्यासाठी जे स्थानिक स्वराज्य संस्थेचं आरक्षण असतं, आज ते आरक्षण बोगस कुणबी प्रमाणपत्रामार्फत संपुष्टात आलेलं आहे. कारण अठ्ठावन्न लाख बोगस कुणबी प्रमाणपत्र, ज्यामध्ये माझ्या मते लाख ते दोन लाख ओरिजिनल असतील, नाहीतर पंचावन्न ते छप्पन लाख प्रमाणपत्र हे हाताने खाडाखोड करून सरकारच्या दबावापोटी, एकनाथ शिंदेच्या दबावापोटी आणि त्या अधिकाऱ्यांनी तात्काळ असे रातोरात प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलंय. त्यामध्ये काही आता काही प्रमाणात व्हॅलिड व्हॅलिड व्हायला सुरुवात झाली आणि आता नक्कीच हे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये हे लोक घुसखोरी करून ओबीसीच्या मायक्रो ओबीसीना ज्यांना ग्रामपंचायत सदस्य होता येतं, एखाद्या गावामध्ये एखादं घर ओबीसीचं असतं, त्या तिथं एखाद्या वेळेस ओबीसीला जर ग्रामपंचायत सरपंच पदाची जागा जर सुटली तर तिथं एखादा मायक्रो ओबीसी सरपंच होतो. आता त्या मायक्रो ओबीसीला सरपंच होता येणार नाही, ग्रामपंचायत सदस्य होणार नाही. म्हणजे एकनाथ शिंदे आणि जरांगेने छोट्या छोट्या जातीला संपवण्याचं काम केलंय. हे अतिशय वेदनादायी आणि चुकीचं आहे. राज्यामध्ये अनेक लोकांना मारहाण करण्यात आली, बीड जाळण्यात आलं, त्यावर किती लोकांवर गुन्हे दाखल झाले, परंतु अद्याप
अंबड आणि घनसावंगी तालुक्यामध्ये चोवीस कोटींचा अपहार करणारे बावीस तलाठी आणि इतर सहा कर्मचारी गुन्हा दाखल झाल्यानंतरही मोकाटच आहेत. या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल होताच सात दिवस उलटले असले तरी आर्थिक गुन्हे शाखेतील पंधरा पोलिसांना यापैकी एकाही आरोपीला पकडण्यात यश आलेलं नाहीये. त्यामुळे पोलीस आरोपींना पाठीशी घालताय का काय अशा चर्चा सुद्धा शेतकऱ्यांमध्ये रंगू लागल्यात. याचा आढावा घेतला आमचे जालना जिल्ह्याचे प्रतिनिधी साहिल पाटील यांनी, पाहूयात.
जालना जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी अनुदान घोटाळा प्रकरणात अंबड पोलीस ठाण्यात एकोणावीस ऑगस्ट रोजी बावीस तलाठ्यांसह इतर कर्मचारी अशा एकूण अठ्ठावीस जणांविरोधात फसवणुकीचा आपत्ती व्यवस्थापन कायद्या कायदा या विविध कलमानुसार गुन्हा दाखल झाला. शासनाच्या तिजोरीवर डल्ला मारत अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील या म अठ्ठावीस महसूल कर्मचाऱ्यांनी तब्बल चोवीस कोटींचा चुना शासनाच्या तिजोरीला लावला होता. या प्रकरणात जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी आदेश दिल्यानंतर अखेर हा गुन्हा दाखल झाला आणि त्यानंतर अंबड पोलीस ठाण्यातून या गुन्ह्याचा तपास तात्काळ जालना येथील आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला. मात्र या प्रकरणातील अठ्ठावीस आरोपीपैकी गेल्या सात दिवसात एकही आरोपीला एकाही आरोपीला आर्थिक गुन्हे शाखा पोलीस अटक करू शकलेले नाहीत. हे सगळे आरोपी अद्यापही मोकाट आहेत. खरं पाहता एक गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. अनेक मंत्र्यांनी यात लक्ष घातलेलं आहे. जालना जिल्ह्यातील आमदारांचंही या गुन्ह्यामध्ये लक्ष आहे. असं असताना जिल्हाधिकारी यांच्या आदेशानंतर हा गुन्हा दाखल झाला. मात्र हे अठ्ठावीसच्या अठ्ठावीस आरोपी सात दिवसापासून मोकाट आहे. त्यामुळे आता या आरोपींना कुठेतरी पोलीस प्रशासन अभय देतंय का अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे.
Sahil Patil, M C N news, Jalna.
आणि या विशेष बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बेटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari international dream school, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ऍडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध. वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध. क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari international dream school, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणी पुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.